swamisamarth. Gurucharitra अध्याय 14वा. अकस्मित अरिष्टांचे निरसन करणारा अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी येसी. उद्धार व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली केसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्याचे वचन संतोष सिद्धापन गुरुचरित्र कामधेनु जाण सांगत झाला विस्तारोनी. एक शिष्य शिरोमणी भिक्षा गेली त्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया साई देव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त भावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोनी श्री गुरुचे वचन साई देव नमन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेसी धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णवयासी शक्तिकेची आम्हासी मागतो एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सुख्य पुत्र पोत्री अंती द्यावी सदत्ती. एशी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणा वचनी सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर सेतो.
प्रीती संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवशी. याची कारणे आम्हासी बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण केचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न म्हणूनिया. भय सांडुनी त्वा जावे क्रूर येवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हा प्रती. जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी. तू आली या संतोषी जाऊ मग येथुनिया. निज भक्ता मुचा तुची होशी परंपरी वंशावंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदेल. येसावर लादून निघे साई देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता केसा ज्वाला रूप होता झाला. विन्मुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु द्या तसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्रीशी. श्री गुरु कृपा से जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प केसा डसी. तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा ज्याशी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यू न बाधो जाण अपमृत्यू काय करील. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याशी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्याशी होय यमाचे भय नाही तया. एशिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाला होऊन त्यासी जागृत होऊन परियेसी.
प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण नसे काही मने शास्त्र मारितो घाई. छेदने करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळत असे चरण कमळी मने स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले ते कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊ निरोप देती तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगा तीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरु नमन करी भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अध्यावंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विज अश्वसिती. दक्षिण दिसे जाऊ म्हणती स्नान तीर्थ यात्रेसी. एकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपणा येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धाराया सागरासी गंगा आली भूमीसी. तेसा स्वामी आम्हासी दर्शन उद्धार आपुल्या. भक्तवत्सल ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवेची येऊ हे निश्चिती मरुनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमित वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. एशिया परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्य समावेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन.
सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुनी एकाग्र एका श्रोते सकळिक. वसा सरस्वतीचे तिरी साय देव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत साय देव आख्यान येथ. यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने दुष्ट यवन शासन नाम चतुर्दशो अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय प्रीत्यर्थमस्तु. ओवी संख्या 51. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती संप्रात, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी, त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमी गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळो वेळा, रात्रंदिनी तोची चाळा मोठ मोठ्याने ओरडती. आमुच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाईला. काकूबाई लागोनी लपून ठेवले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सूत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. तयाचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवसी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल्यासी आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नाना साहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायासे, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान, त्यात तशात शरीर असमाधान.
त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. समर्थे व्रत ऐकुनी म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुन्हाच बाईस बोलले त्यात तुमचे काय गेले. आमासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगता ती दादाशी पाठविले केज प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवे कर्या सांगती त्याशी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्याशी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादाशी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची आस द्यावी कपनी जोडी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निशी. गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नाकार मनेची सर्वथा न रुचे चित्ता त्याची या. या परिब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादाशी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थेशा समयासी आज्ञा केली भुजंगासी. घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवे करी करिता ती तैसेच. श्रीच्या पादुका श्री पडता उपस्थित झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुन व्रती काकूबाई दचकली चित्ती. मने समर्थे दादा प्रती वेड काय लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता. दादाची या श्री ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियसी जे बरे वाटेल आम्हासी तेच करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतुकेची पुरे झाले. एकोणऐशा वचनाला समर्थाशी क्रोधाला घाला म्हणती बाईला खेड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ फिटती स्वस्ते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादाशी बनविले गोसावी कफनी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहून काकूबाईसी दुःख झाले अपार.
समर्थासी हसू आले, अधिकच कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता, तिजपसी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधविष्ट अंतकरणी, म्हणे तुझी हे करणी लोकापवाद का कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिच प्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आज पासोनी. पुत्राचे ऐकोन वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टदशोऽध्याय गोडः. श्रीरस्तु, शुभं भवतु.